ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बद्दल EVMच्या ज्या प्रोसेस आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आम्ही वारंवार प्रेस कॉन्फरन्समध्ये EVM बद्दल सर्व प्रकारची आम्ही जानकारी दिली आहे. तरीसुद्धा EVM बद्दल मी पुन्हा एक वेळी त्यामध्ये काय काय सेफगार्ड्स आहे, काय काय चेक्स अँड बॅलन्सेस आहे त्याबद्दल मी विस्तारपूर्वक सांगतो. नंबर 1, EVMच्या जे प्रोसेस सुरू असतो तो त्याच्या आम्ही म्हणतो first level checking, FLC. FLCच्या जे प्रोसेस आहे ते प्रत्येक EVM मशीनवर आम्ही FLC करतो, त्याच्या फर्स्ट लेवल चेकिंग करतो. तो 1 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट पर्यंत FLC झाला होता. 1 ऑगस्ट 2024 पासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत FLCचा प्रोसेस झाला होता. FLCचा प्रोसेस जे आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये, सोलापूर शहरमध्ये रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता. FLCचा नियम असा असते की पॉलिटिकल पार्टीजचे, राजकीय पक्षांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या समोर FLC झाला पाहिजे. आम्ही त्यांना नोटीस देतो, त्या नोटीसवर त्याच्या आम्ही पोच घेतो आणि जर कोण कोण नाही आले तर आम्ही वारंवार त्यांना कॉल करून सांगतो की तुम्ही या रामवाडी गोडाऊनला तुमच्या समोर आम्हाला FLC करायचे. त्याप्रमाणे त्यांच्या समोर FLC होत असते. FLC मध्ये प्रत्येक मशीनला, प्रत्येक बॅलेट युनिटला आम्ही 96 वोट देतो. बॅलेट युनिटवर 16 बटन असतात, प्रत्येक बटनला आम्ही 6 वोट देतो, 96 वोट देतो. आणि अगेन हे पॉलिटिकल पार्टीजच्या रिप्रेझेंटेटिव्हचे, राजकीय पक्षचे प्रतिनिधीच्या समोर हा पूर्ण प्रोसेस होत असते. त्यानंतर FLC मध्ये अगेन 1% मशीनवर आम्ही 1200 वोट देतो, 2% मशीनवर 1000 वोट देतो आणि पुन्हा 2% मशीनवर आम्ही 500 वोट देतो. आणि या व्यतिरिक्त जे बाकी शिल्लक मशीन आहे त्यावर प्रत्येकवर 96 वोट देतो. आणि सर्व जे प्रोसेस आहे ते राजकीय पक्षीय प्रतिनिधीच्या समोर झाला होता रामवाडी गोडाऊनमध्ये, त्यांचे सही आहे, आमच्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे. त्यानंतर जे प्रोसेस असते हे FLC केल्यानंतर आम्ही परत ते रामवाडी गोडाऊनमध्ये ठेवतो. त्यानंतर 22, 23 आणि 24 ऑक्टोबरला हे सर्व मशीन्स आम्ही त्या ठिकाणी पाठवलं होतं, अकलूजला पाठवलं होतं. अकलूजच्या ज्या आमच्या गोडाऊन आहे, त्या स्ट्रॉंग रूम आहे, त्या ठिकाणी आम्ही पाठवला होता. जेव्हा रामवाडी गोडाऊन आम्ही काढला होता, रामवाडी गोडाऊन उघडून आम्ही मशीन्स काढला होता, त्या दिवशी सर्व राजकीय पक्ष, जे मोठे मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांचे जिल्हा प्रतिनिधीच्या समोर आम्ही काढला होता, त्यांची सही आहे आणि आमच्याकडे व्हिडिओ पण आहे, ते नंतर आम्ही प्रेसच्या सोबत शेअर करू.
रामवाडी गोडाऊनतून ज्या ज्या व्हेकलमध्ये आम्ही हे मशीन्स टाकला होता त्याचे GPS वर आम्ही ट्रॅकिंग केला होता आणि सर्व जे राजकीय पक्षचे प्रतिनिधी आहेत त्यांचे अधिकार आहे, त्यांचे हे अधिकार आम्ही प्रदान केला होता ECIच्या आदेशान्वये की तुम्ही तो गाडीच्या फॉलो पण करू शकता तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये. त्यानंतर अकलूजमध्ये महाराष्ट्र राज्य वाखर महामंडळ हा गोदाममध्ये ते स्ट्रॉंग रूम आम्ही स्थापित केला होता. जेव्हा त्या ठिकाणी अकलूजच्या स्ट्रॉंग रूममध्ये हे सर्व मशीन्स पोहोचले होते 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीखला, तो 22 ऑक्टोबरला जे प्रतिनिधी उपस्थित होते राजकीय पक्ष चे, त्यांचे मी नाम सांगतो. श्री संतोष शंकर राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे हे प्रतिनिधी होते. त्या ठिकाणी ते अकलूजमध्ये उपस्थित होते. 23 तारीखला आणि 24 तारीखला श्री अनिलजी तानाजी साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षचे, श्री बाबासाहेब विश्वनाथ कारंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे आणि श्री कबीर मुलानी PRP गटचे, PRP पक्षचे, हे सर्व जे प्रतिनिधी होते त्यांच्या समोर आम्ही मशीन अकलूजमध्ये ठेवला. त्यानंतर 9 नोव्हेंबरला EVMचे आम्ही पेरिंग केला होता, CUBUचे पेरिंग केला होता. पुन्हा त्यामध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधीच्या समोर हा प्रोसेस झाला होता. त्यावेळी श्री जीवन उत्तमराव जानकर, श्री तुकाराम ठवरे, श्री हरी पालवे, श्री उमेश देवकते, श्री दादासाहेब गालफाडे हे सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही EVM pairing 9 तारीखला 9 नोव्हेंबरला केला होता. 10 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबरला आम्ही EVMच्या कमिशनिंग केला. 10 नोव्हेंबरला श्री संतोष राऊत, श्री निलेश ननवरे आणि श्री अनिल साठे यांच्या उपस्थितीमध्ये झाला होता. ते व्हिडिओमध्ये आमच्याकडे आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. 11 तारीखला जी कमिशनिंग झाली होती त्यामध्ये जे उमेदवार आहेत श्री उत्तमराव, जे उमेदवार होते श्री उत्तमराव शिवदास जानकर, त्यांच्याकडून जे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांचे नाव श्री दत्तात्रय सुरेश येडके होता. उमेदवार श्री राज यशवंत कुमारचे प्रतिनिधी ते स्वतः उपस्थित होते. श्री दादा विश्वनाथ लोखंडे उमेदवार आहेत, ते स्वतः उपस्थित होते. ॲडव्होकेट श्री मनोज कुमार उत्तम सुरवसे हे उमेदवार आहेत आणि स्वतः उपस्थित होते. श्री त्रिभुवन विनायक धाईंजे हे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी श्री दादासाहेब गालफाडे हे उपस्थित होते. त्यांच्यासमोर EVMचा जे प्रोसेस आहे तो पूर्ण झाला होता.
EVM कमिशनिंगचा जे प्रोसेस आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. त्या दिवशी आम्ही EVMच्या मशीनवर आम्ही बॅलेट पेपर टाकतो. प्रत्येक मशीनमध्ये आम्ही पुन्हा 16 वोट देतो. 16 बटन असतात BU वर आणि प्रत्येक बटनला आम्ही वोट देतो. आणि 5% जे मशीन आहेत EVMचे, 5% EVM मशीनवर आम्ही 1000 वोटचे एक मॉक पोल करतो. हे 5% मशीन कुठले असतील हे आम्ही त्या ठिकाणी जे राजकीय पक्षचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी जे उपस्थित असतात त्यांना आम्ही विचारतो की तुम्ही निवड करा की कुठले 5% EVM मशीनवर 1000 वोट करायचे. आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन करतो, त्यांना प्रोत्साहित करतो की तुम्ही स्वतः ते वोट बटन दाबून तुम्ही स्वतः वोट करून बघा. तर हे सर्व प्रोसेस त्यांच्या समोर आहे, ते व्हिडिओमध्ये पण आहे, त्यांचे सही पण आहे. त्यानंतर मतदानच्या दिवशी अगेन आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. 20 नोव्हेंबरला मतदान झाला होता, 19 नोव्हेंबरला आम्ही स्ट्रॉंग रूम उघडतो. त्या दिवशी परत राजकीय पक्षचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या समोरच आम्ही उघडला होता. व्हिडिओ आणि त्यांची सही आमच्याकडे आहे. 20 नोव्हेंबरला पोलिंग झाला होता. मारकडवाडी गावमध्ये 3 मतदान केंद्र आहे. मतदान केंद्र नंबर 96, 97 आणि 98. त्यामध्ये 96 मतदान केंद्र क्रमांक 96 मध्ये 4 पोलिंग एजंट उपस्थित होते. पोलिंग एजंट कोण असतात? प्रत्येक कॅन्डिडेट त्यांचे पोलिंग एजंट कुठल्याही बूथवर अपॉइंट करू शकतात आणि ते पूर्ण दिवस बूथमध्ये हजर असतात. ते 4 लोक हजर होते. मतदान केंद्र क्रमांक 97 मध्ये पुन्हा 4 लोक हजर होते, 4 पोलिंग एजंट होते आणि 98 मध्ये 3 पोलिंग एजंट होते. यामध्ये ज्या उमेदवारनी पूर्ण प्रोसेसवर आक्षेप घेतला आहे त्यांचे पण पोलिंग एजंट उपस्थित होते, त्यांचे पण नाम आणि सही आमच्या समोर आहे. आता ॲक्च्युअल पोल सुरू करण्यापूर्वी नियम असा आहे की आम्हाला मॉक पोल करायची असते. प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे ते मशीनवर 50 वोटच्या मॉक पोल करतात आणि ते पोलिंग एजंटच्या समोरच करावे लागते. आणि त्या दिवशी एवढे हे 4 4 आणि 3 लोक 96, 97 आणि 98 मध्ये उपस्थित होते, त्यांच्या समोर मॉक पोल झाला. मॉक पोलचा रिझल्ट आम्ही त्यांना दाखवतो की ज्या कॅन्डिडेटला जेवढे मतदान केलं आहे तेवढे मत EVM मध्ये आला किंवा नाही. आणि त्यानंतर मॉक पोल सर्टिफिकेट बरोबरपणे योग्य पद्धतीने कंडक्ट झाला आहे आणि कुठलीही चूक नाही आहे त्याच्या आम्ही मॉक पोल सर्टिफिकेट घेतो आणि ते सर्टिफिकेटवर हे सर्व पोलिंग एजंटचे जे उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या सही पण आहे, तो पण आमच्याकडे आहे. तर त्यांच्या समोर मॉक पोल झाला आहे आणि त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये त्यांनी सही करून दिला आहे की कुठल्याही प्रकारच्या रिझल्ट्समध्ये तफावत नाही आहे. ज्या कॅन्डिडेटला जेवढे वोट दिला तेवढे रिझल्टची बटन दाबून तेवढे रिझल्ट EVM मध्ये डिस्प्ले झाला.
त्यानंतर 23 तारीखला, अच्छा, पुन्हा सीलिंग करताना मॉकपोल जेव्हा आम्ही स्ट्रॉंग रूममध्ये सील करतो, सर्व राजकीय पक्षचे लोकप्रतिनिधी होते, त्या राजकीय पक्षचे प्रतिनिधी होते आणि त्यांचे सही आणि व्हिडिओ आमच्याकडे आहे. 23 तारीखला काउंटिंग झाला. मी एक वेळी सांगून देतो, 20 नोव्हेंबरला जेव्हा सील करण्यात आले, तर स्ट्रॉंग रूम जेव्हा सील बंद करण्यात आलेला होता, त्या दिवशी श्री महादेव विजय कावडे आणि श्री निलेश सूर्यकांत ननवरे हे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ते लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, व्हिडिओमध्ये आहे आणि त्यांची सही पण आमच्याकडे आहे. 23 नोव्हेंबरला आम्ही काउंटिंगसाठी स्ट्रॉंग रूम पुन्हा उघडला आणि त्या दिवशी उमेदवार श्री उत्तमराव शिवदास जानकरचे प्रतिनिधी श्री अर्जुन सिंग मदन सिंग मोहिते पाटील उपस्थित होते. श्री कुमार आनंद उमेदवार श्री कुमार आनंदा लोंढेचे प्रतिनिधी श्री संजय दिनकर मगर उपस्थित होते आणि उमेदवार श्री राम विठ्ठल सातपुतेचे प्रतिनिधी श्री केशवराज कल्याणराव पाटील उपस्थित होते. त्यांचे समोर आम्ही स्ट्रॉंग रूम उघडला होता. काउंटिंग सुरू असताना काउंटिंग एजंट्स, प्रत्येक कॅन्डिडेटला अधिकार आहे, ते प्रत्येक बूथवर काउंटिंग एजंट अपॉइंट करू शकतात. बूथ क्रमांक 96 मारकडवाडी, त्यामध्ये मतमोजणी प्रतिनिधीचे नाव श्री विराज प्रकाश निंबाळकर, श्री आकाश भीमराव सावंत, श्री शंभूराजे केशवराव पाटील, श्री धनंजय तुकाराम साठे, श्री काशीलिंग नेताजी ठवरे, श्री सौरभ लालासाहेब वाघमारे हे सर्व जे काउंटिंग एजंट आहेत होते, मतमोजणी प्रतिनिधी होते, हे बूथ क्रमांक 96 मारकडवाडीसाठी हे काउंटिंग एजंट होते आणि त्या दिवशी ते उपस्थित होते. बूथ नंबर 97 वर श्री रिसवाडकर अमर सदानंद, श्री शेळके दत्तात्रय विठोबा आणि बूथ नंबर 98 वर श्री BD Salgude Patil, Shri Ramakrishna Badaso Kadam, Shri Badaso Parade हे मतमोजणी प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. नियमप्रमाणे जेव्हा एक टेबलवर आम्ही त्या बूथचे मशीन आणतो, काउंटिंग एजंटकडे 17Cच्या फॉर्मच्या झेरॉक्स असतं, त्यामध्ये ते मॅच करू शकतात की EVMवर जे टोटल दाखवत आहे, किती वोट पडला आहे, ते 17Cवर तेवढेच वोट आहेत किंवा नाही. हे तिघही बूथवर 96, 97 आणि 98 बूथ क्रमांकवर मारकडवाडीमध्ये तो मॅच झाला होता. 17C मध्ये जेवढे टोटल वोट्स नमूद होते तेवढेच EVM मध्ये दाखविण्यात आला आणि कुठल्याही राऊंडमध्ये कुठल्याही काउंटिंग एजंटनी कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही. ROकडे एकही ॲप्लिकेशन नाही आहे. कुठल्याही आक्षेप पूर्ण प्रोसेसमध्ये 23 तारीखमध्ये संध्याकाळीपर्यंत जेव्हापर्यंत काउंटिंग संपला नाही, एकही काउंटिंग एजंटने कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही.
त्यानंतर अगेन हे सगळे जे सील आहेत ते राजकीय पक्षाचे प्रतिनिधीचे समोर मशीन अगेन सील बंद करण्यात आलेला होता. आता हे पूर्ण प्रोसेसमध्ये FLC first level checking जे ऑगस्ट महिन्यामध्ये झाला आणि 23 तारीखपर्यंत, 23 तारीखच्या संध्याकाळीपर्यंत जेव्हा काउंटिंगचा रिझल्ट डिक्लेअर झाला, प्रत्येक टप्पामध्ये जे राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही सहभागी करून घेतलं आहे. त्यांच्यासमोर पूर्ण प्रोसेस झाला आहे. मॉक पोल जे आहे ते 6 ते 7 वाजता आम्ही मॉक पोल ठेवतो. मॉक पोलमध्ये तिघं बूथमध्ये 96, 97, 98 मारकडवाडीचे बूथमध्ये आम्ही त्यांचे प्रतिनिधीचे समोर, पोलिंग एजंटचे समोर मॉक पोल करून घेतला आहे. त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये कुठल्याही प्रकारच्या गडबडच्या कुठल्याही त्यांनी हे नाही दिला. मॉक पोल सर्टिफिकेटवर त्यांची सही आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की ॲक्च्युअल पोलमध्ये गडबड करण्याचे आक्षेप ते कसा घेऊ शकतात? तर हे EVMचा हा एक भाग झाला, ज्यामध्ये आम्ही सर्व सांगितलं की जे एक एक प्रोसेसमध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधीला सहभागी करून त्यांच्या समोर आम्ही सर्व प्रोसेस करतो. नंबर 1. नंबर 2, EVMच्या जे टेक्निकल ॲस्पेक्ट आहे त्याबद्दल मी थोडं सांगतो. बरेच लोकांचे असं म्हणणं आहे की EVMमध्ये टॅम्परिंग आहे आणि असं आहे तसं आहे. आता दोन प्रकारचे गोष्टी असतात.